गणपती बाप्पा मंगलमूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर वृषंदोराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मार्तेन मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो भरा, रुंजुणते नूपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मार्तेन मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तृंडै त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मार्तेन मान कामना पुरती. जय देव जय देव. लवतवते विक्राळा ब्रह्मंडे माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्रे ज्वाळा, लावण्या सुंदरा मस्तके बाळा, ते तुनिया दळ निर्मळ वाहे दुलदुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैने वेशाळा, अर्धांगे पार्वते सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण चितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्मा वेळाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवे दैत्य सागर मंथन पै केले, त्या मागी अवचेत लालसा पडले, ते त्वा आसुरपण प्राशन्न केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मनुजन सुखकारी, षटकोचीचे वेद वाचे उच्चारी, रघु तिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा.
तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुर मदनी, सुरवारीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साई वेवात पडता पडलो प्रवाही, ते तो भक्ता लागे पाऊस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुर मदनी, सुरवारीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशे नेदलाशा, क्लेशापासून सोडी तोडे बहुपाशा. अंबे तुझ वाचून कोण परविलाशा, नरर तल्लन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुर मदनी, सुरवारीश्वर वरदे तारक देवी जय देवी. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्ता जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेते नेते ना शब्द आहे अनुमाना, सुरवर मुनि जन योगी समाधिनी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता. हरले भवचिंता जय देव जय देव. सभ्याई अभ्यंतरे तू एक दत्त, अभ्यागासे कैचे न कळली मात. पराई परतले कैचा येत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरले भवचिंता जय देव जय देव. दत्ता येऊनी या उभा टाकला, सद्भावे साष्टांगण प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरले भवचिंता जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मेतोपणाचे झाले बोलवण. श्री दत्ता ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरले भवचिंता जय देव जय देव. जय जय देन दयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू पंचारती ओवाळू श्री तुझ भक्ते बाबा. विधियुक्त पूजुनी करीते पुराण श्रवण, परिमळ द्रव्या सहित पुष्पमाळा अर्पून, घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तो नारायणा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू श्रीपतुझ भक्ते बाबा. शतानंद विप्रे पूर्वे व्रते आचरेले, दरिद्र दौडून अंते ताते मोक्ष पदानेले. त्यापासून हे व्रत या कलियुगी सकळा श्रुत झाले. भावार्थे पूजिता सर्व इच्छित लाभले. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू श्रीपतुझ भक्ते बाबा. साधू वैश्य संतती साठे तुझला प्रार्थिले, इच्छित पुरता मदान होणे व्रतना आचरेले. त्या पापाने संकटी पडोने दुःखही भोगिले, मृती होऊनी आश्रिता व्रत्या तो वाचे उद्रेले. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. वाळू, पंचारती वाळू श्रीपतुझ भक्ते बाबा. प्रसाद विसरून पती भेटेला कलावते गेले, शोभ तुझा होता तितयाचे नौका बुडाले. अंग रायाचे परे दुःख स्थिती आले, मृतवार्ता शतपुत्रांची सद्वर करणे पसरले. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती वाळू, पंचारती वाळू श्रीपतुझ भक्ते बाबा. पुनरुपे पूजने प्रसाद ग्रहण करता तक्षणे, पतीची नौका तरली देखे कलावती नयने. अंग ध्वजरायाचे पुत्र भेटती येऊने, ऐसा भक्ता संकटी पावसी तू चक्र पाणी. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू श्रीपतुझ भक्ते बाबा. अनन्य भावे पूजुनी हे व्रत जन आचरते, इच्छित पूर्व सीता ते देऊनी संतती संपते. संवरिते भयदुरिते सर्वै बंधन तो तटे, राजा रंग समान मानुनी पावस श्रीपते. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा.
पंचारती ओवाळू पंचारती ओवाळू श्रीप तुझा भक्ते बाबा. ऐसा तुभरत अपार महिमा वर्णो मी कैसा, भक्ते परसर आचरती त्या पावसी जगदेशा. भक्तांचा कनवाळू कल्पद्रुम तो सर्वेशा, मोरेश्वर सुत वासुदेव तुझ विनवे भवनाशा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू पंचारती ओवाळू श्री तुझा भक्ते बाबा. घालिंग लोटांगण वदिन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रमे आलिंगन अनेन पूजेन भावे ओवाळीन म्हणे नवा. केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे. मोरया रे बापा मोरया रे, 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 मोरया रे बापा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. उपेशो नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता बुगडे जळाळी, कारुण्य सिंधो तुझ बोधकारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी हे मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी हे निजरूप तुझे. मेटवी तो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बाळताणी, तुझे ससेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, प्रारंभे विनंते करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्वरुणे बुद्धिमते रे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख भगे देशांतरा पाटवे, हे रंबा गणनायका शिवमुखा भक्तान बहुतोषवे, भक्तान बहुतोषवे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. आत्मा त्वं गिरिजामते सहचरा प्राणा शरीरं गृह्यं पूजा ते विषयोपभोगरचना नेद्रा समाधे स्थिते संचारपदयो प्रदक्षिणविधे स्तोत्राणि सर्वां गिरो. यद्यत् कर्म करोमि ततदखिलं शम्भो तवाराधनं, शम्भो तवाराधनं. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयजं वा मानसं वा पराधं विहितमभितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो, हर हर करुणाब्धे प्रभो श्री महाकाल शंभो. ॐ यज्ञेन यज्ञमयदन्त देवास्तानि धर्माणि प्रतिमान्यासन्न ते अनाकं महिमान सतन्ते त्रिपूर्वे साध्या सन्ति देवा. ॐ राजाधिराजाय प्रसय्य सायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामन् काम कामाय मयं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भव्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपतमयं समन्तपर्याय ईशात सर्वौम सर्वायुष अंतरा परार्धत पृथ्वी वै समुद्रपर्यन्ताया एकराळते तरपेशो श्लोको विगितो मूर्ता परिवेष्टारो मृतवसंग्रहे अवेक्षित सकामरप्रे विश्वदेवा सभासरिते.
ॐ एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंते प्रचोदयात्. इति श्री सिद्धिविनायक संगाय सपरिवाराय इति श्री सत्यनारायण संगाय सपरिवाराय मंत्रपुष्पेणं समर्पयामि. हे श्री जगतपितृवंदे पार्वती परमेश्वर, सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नहर्ता हरिहरा, दिनदुबळांचे कैवारी आणि पापाचे विनाशकारी, तीन ताळाचा मालक, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधीकृत नाम नऊशे एक्क्याऐंशी दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्ष तिथो सप्तमी, या सप्तमी अनुराधा नक्षत्र, चंद्र राशी वृश्चिक, सूर्य राशी सिंह राशी या शुभ नक्षत्रावरती आज या ठिकाणी सालाबादाप्रमाणे याही वर्षी Lalbaug सार्वजनिक उत्सव मंडळ गणेशगल्ली मुंबईच्या राजाचा आज या ठिकाणी सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे, ते मान्य करून घे. या शुभ प्रसंगी या भक्तांच्या हातून तुझ्या सेवेमध्ये आणि भक्तीमध्ये जे काही वेडे वाकडे सेवा केलेली आहे ते चूक तुझ्या पदरात घालून ती पूजा गोड मानून घ्यावी. ब्राह्मणद्वारा मंत्रोच्चारामध्ये विधानामध्ये रस्वदीर्घामध्ये पण काय त्रुटी जाणवत असतील त्याही चुका तुझ्या पदरात घालून ती पूजा उपकृत घ्यावे. लहान आणि मोठ्यांपासून मोठ्यांपासून थोरांपर्यंत जे काही दुखणं असेल त्या दुखण्याचे निवारण करून त्यांना आरोग्याने परिपूर्ण करून घे. त्यांच्या या वास्तव्यात येणारी कुठल्याही प्रकारची तत्पीडा, ग्रहपीडा, वृद्धपीडा, बालपीडा, प्रेतपीडा, नजरपीडा आणि येणारी कोणत्याही प्रकारची महामारी, नैसर्गिक आपत्ती असते त्याच्यापासून सदैव सदैव त्यांचे रक्षण करते राहा. त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणामध्ये आणि क्रीडा क्षेत्रामध्ये येणारे कुठल्याही प्रकारचे अडथळे असतील ते दूर करून त्यांच्या बुद्धिमत्तेला हे गणपती बाप्पा तुझ्या चौदा विद्या आणि चौसष्ट कला त्यांच्या अंगीकृत लाभू दे. आपल्या कृपेने जो काही नोकरी धंदा कामधंदा व्यवसाय सांभाळत आहेत त्या ठिकाणी सुद्धा त्यांना आर्थिकदृष्ट्या यश आणि बळकटी देऊन योग्य दिशा योग्य मार्ग त्यांना दाखवा आणि त्यांच्या मनातील जी काही मनोवंचित मनोकामना असतील त्याही लवकरात लवकर परिपूर्ण करून घ्या. तसेच मंडळातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, देणगीदार, वर्गणीदार, सजावटदार, मूर्तिकार तसेच मंडळाचे हितचिंतक यांच्या शुभकामामध्ये येणारे कुठल्याही प्रकारचे अडथळे असतील ते दूर करून त्यांच्या मंगळाला त्यांच्या मंगल कार्याला आपला हातभार लावायचा आहे. त्यांच्या या राहत्या जागेसंबंधित इडेपासून होणारी जी पीडा आहे त्या पीडेचं निवारण करून त्यांच्या या राहत्या जागेमध्ये सुख, शांती, आयु, आरोग्य, ऐश्वर, संतती समृद्धी लाभू दे आणि त्यांचं सौभाग्य जे आहे ते अखंडित राहू दे. आणि आतापर्यंत जशी कृपादृष्टी या कुटुंब या परिवारावरती या मंडळावर ठेवली, कार्यकर्त्यांना ठेवली, याहीपेक्षा चांगली कृपादृष्टी या परिवारावर ठेवा आणि अशीच सेवा या भक्तांकडनं वर्षानुवर्ष करून घ्या. ही मनोभावे केलेली प्रार्थना मान्य करून घ्या. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती मुंबईच्या राजाचा.